नमस्कार. विज्ञानधर्म विश्वमंडळातर्फे शिवमहिम्न स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. भवः शर्वो रुद्रः पशुपतिरथोग्रः सह महांस्तथा भीमेशानाविति यदभिधानाष्टकमिदम् अमुष्मिन् प्रत्येकं प्रविचरति देवश्रुतिरपि प्रियायास्मै धाम्ने प्रविहितनमस्योऽस्मि भवते. आता इथे शंकरांची नावं सांगितली आहे. भव हे शंकराचं नाव, शर्व, रुद्र, पशुपती, नंतर उग्र महादेव, उग्र महादेव, त्याच्यानंतर ही जी आठ आपण नावं पाहिलेली आहेत, भीम, ईशान, ही अभिधानाष्ट आठ नावं, अभिधान अष्ट, ही आठ नावं या शंकराची आहेत. तर ह्या नामांच्या ठिकाणी ओंकाराप्रमाणे वेदमंतच प्रवृत्त होतात. श्रुतिरपी, श्रुतिरपी म्हणजे वेद, वेदांनीच ही तुझी नावं सांगितलेली आहेत. त्याच्यामुळे ही नावं कशी आहेत तर वेदोक्तच आहेत. आणि प्रियायास्मै धामने म्हणजे प्रियाय अस्मै धामने, परमप्रिय अस्मै म्हणजे तो आणि धामने म्हणजे चैतन्य रूप. तुझं हे जे चैतन्य रूप आहे त्या रूपाला माझा साष्टांग नमस्कार. प्रभिहित म्हणजे पुन्हा पुन्हा मी तुझ्या या रूपाला नमस्कार करतो असं म्हटलेलं आहे पुष्पदंताने. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.